हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे Anu creations Marathi चॅनलमध्ये. तर आजच्या भागामध्ये आपण या छान अशा छोट्याशा दुर्वा कशा करायच्या ते बघणार आहे. आपण लोकरीच्या या दुर्वा केलेल्या आहे, अगदी मस्त छान सुंदर दिसतात या. आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दुर्वा कशा करायच्या ते बघणार आहे. अगदी सिंपल व्हिडिओ आहे. चला आता आपण सुरू करू. तर त्यासाठी मी इथे सुरुवातीला बारीक लोकर घेतलेली आहे ही आणि चौदा नंबरची सुई घेतलेली आहे. चला आता आपण सुरू करू. सगळ्यात आधी आपण स्लिप not टाकून घेऊ इथे अशी, आणि आपल्याला बावीस चेन घ्यायची आहे. स्लिप not टाकून घेतल्यानंतर बावीस चेन करून आता आपण इथे बावीस चेन घेतलेले आहे. आणि आता याच्यानंतर आपण फक्त प्रत्येक चेनमध्ये आपण स्लिप स्टिच टाकणार आहे. आता ही वरची एक चेन सोडून द्यायची आणि एक चेन सोडून प्रत्येक चेनमध्ये स्लिप स्टिच, म्हणजे फक्त दोऱ्याचा वेढा घ्यायचा आणि तो काढून घ्यायचा याच्यातून. असा प्रत्येक साखळीतून आपण स्लिप स्टिच करत करत घेणार आहे. हे असं आपण आता प्रत्येक साखळीतून स्लिप स्टिच करू. फक्त जे शेवटचे जे सात सात चैन आहे आपल्या त्या सोडून द्यायच्या आपल्याला. हे असं लोकर बारीक असल्यामुळे व्यवस्थित करायचे. फक्त ह्याच्या खालच्या सात चैन आपल्या आहे ह्या सोडून द्यायच्या आणि इथपर्यंतच आपल्याला स्लिप स्टिच करत घ्यायचे. आता आपण हे इतके स्लिप स्टिच करत आलेलो आहे आणि हे जे खालच्या सात सात चैन आपण ह्या सोडून दिलेल्या आहे आणि वरचे जे पंधरा टाके पंधरा साखळ्या आहे त्याच्या आपण स्लिप स्टिच करत खाली आलेलो आहे. आणि आता इकडे पुढे न जाता आपण इकडे चैन वाढवणार आहोत. इकडे आता अकरा चैन घ्यायचे आहे आपण. हे आता अकरा चैन आपला इथे घेऊन झालेलो आहे. आता याच्यात पण परत तसंच स्लिप स्टिच करत खाली यायचं, दोऱ्याचा वेढा घ्यायचा आणि या लूपमधून काढून घ्यायचं. असं आता प्रत्येक साखळीतून करत आपण खाली येणार. आता आपण इथपर्यंत हे स्लिप स्टिच करत येऊ. आता आपण हे अकरा चेन घेतलेल्या होत्या, या अकरा साखळ्या आपण पूर्ण स्लिप स्टिच करत खाली आलेलो आहे. आता इथपर्यंत आल्यानंतर आपण इथपर्यंत आलोय आता इथे. त्याच्यानंतर ह्याच्या आपण सात साखळ्या सोडून दिलेल्या होत्या, या सात साखळ्यांवर आपल्याला स्लिप स्टिच करत घ्यायचे. आता इथे इथे टाकायचं आणि आता खाली उतरायचं आहे आपल्याला. पूर्ण हा राऊंड कंप्लीट करायचा आहे इथपर्यंत. ज्या सात चैन सोडून दिलेल्या आहे आपण तर पूर्ण आपण स्लिप स्टिच करत खाली जाणार आहे आता खालच्या टोकाला, आणि त्याच्यानंतर पुढे बघू आपण कसं करायचं. तर हे पहा, आता आपण पूर्ण इकडनं इथे आलो, इथून परत आपण ह्या ज्या सात साखळ्या उरलेल्या होत्या त्या आपण करून घेतलेल्या. आणि आता वापस इकडे ह्या बाजूला आपल्याला ह्या टोकापर्यंत यायचंय, इथे इथे यायचे वापस. आता परत इकडने आपण तसंच स्लिप स्टिच घेत आपण वर चढणार आहे. इकडने टाकायचं आणि इकडने असं स्लिप स्टिच घेत घेत आपण वर चढणार आहे. इथपर्यंत येऊ आपण आता स्लिप स्टिच करत. हे पहा, आता आपण वापस इकडने वरती आलेलो आहे. आता इकडून आपल्याला परत जसे ह्या साखळ्या घेतल्या होत्या या अकरा, तशा इकडे परत अकरा साखळ्या घ्यायच्या आहे. आता आपण इकडून आता अकरा साखळ्या घेऊ आणि परत त्याच पद्धतीने स्लिप स्टिच करून वापस येऊ. आता आपण ह्या अकरा साखळ्या इकडे घेतलेल्या होत्या, घेतल्या आणि वापस इकडे मी आता स्लिप स्टिच करत परत मध्यभागी इथे येते. आपण वापस आता स्लिप स्टिच करत इकडे परत येतोय खाली आणि इथे इथे जोडून घ्यायचं असं. आपलं जे तिसरं टोक आहे दुर्वाचं ते पण तयार झालेलं आहे. हे असं या पद्धतीने आपण इकडे अकरा घेतल्या, वापस स्लिप स्टिच करत वापस इथे आलो. आता इथून आपल्याला हा लूप मागे, हा जो दोरा इकडने मागून ओढून घ्यायचा आहे. इकडने सुई टाकली आपण उलट्या साईडने आणि इकडून हा दोरा वापस मागे ओढून घ्यायचा. असं आपण मागे ओढला आता हा दोरा, आणि मागे ओढल्यावर याला घट्ट करून आपण इथे कट करून घेणार आहे. असं घट्ट करून घेतलं आपण. असं समोरून असं तयार झालेलं आहे. आता हा दोरा इकडे मागे थोडासा अडकवून घ्यायचा असं आणि कट करून घेऊ आपण.
असं कट करून घ्यायचं. आणि हा जो इकडचा आहे पहिला सुरुवातीचा, त्याला पण तसंच इकडनं ओढून घ्यायचं, परत इकडनं पण ओढून घ्यायचं. याला पण इकडे कट करून घ्यायचं. छान सिंपल अशी दुर्वा तयार झालेली इथे मस्त लोकरीची. तुम्ही पण नक्की ट्राय करा, एकदम सिंपल आहे आणि छान कमी वेळेत तयार होऊन जाते. बारीक लोकर घ्यायची आणि चौदा नंबरची सुई घ्यायची. नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.